प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सर्व संतगणांना अभिवादन करतो. सत्याचं वचन ह्या कार्यक्रमामध्ये आज सकाळी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज मोठा आनंद आम्हाला आहे की आमच्यामध्ये सनी पाटोळे सर हे आज उपस्थित आहेत. आज त्यांचा त्र्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही त्यांची भेट घेण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत त्यांना पोहोचवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. सनी पाटोळे सर, तुमचं प्रभू येशू ख्रिस्तामध्ये मनापासून मी स्वागत करतो.
Thank you, thank you very much. असा असा वाढदिवस प्रथमच साजरा केला जाते. माझी पत्नी जिवंत असताना ती सगळ्यांना घरी बोलवून पोळ्या पुरणपोळ्याचं जेवण करायची, कारण माझ्या इतर भावजया किंवा भाच्या वगैरे त्यांना पुरणपोळी करता येत नव्हती, त्यामुळे माझा वाढदिवस त्यांच्यासाठी पर्वणी असायचा पुरणपोळी खाण्याची. ती गेल्यानंतर गेले तेरा वर्ष मी दोन हजार अकरामध्ये ती गेली प्रभूकडे. दोन तेरा वर्ष मी एकटं राहतो, मग प्रभूच्या कृपेने एकदाही मला डॉक्टरकडे जाण्याची किंवा दवाखान्यात जाण्याची गरज पण पडली नाही. देवाने खूप चांगल्या प्रकारे सांभाळलं.
ही प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आहे की तुम्ही सांगता की गेले कितीतरी वर्ष डॉक्टरकडे तुम्हाला जाण्याची वेळ आली नाही.
येस
प्रभूला धन्यवाद असो. सर, मी ह्या सुताराचं पोर ह्या कादंबरीविषयी तुम्हाला थोडक्यामध्ये विचारतो, कारण मला खूप आनंद झाला कारण दोन हजार एक दोन साली तुमच्या ह्या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचं उत्कृष्ट कादंबरी एंट्री लेव्हलला हे पुरस्कार मिळालं.
येस.
तर हा प्रवास कसा काय, इथपर्यंत तुम्ही कसे काय पोहोचलात?
सुताराचं पोर हे नाव दिल्याबद्दल अनेकांनी बऱ्याच वेळेला टीका केली, नाकं मुरडले, आमच्या प्रभू येशूला सुताराचा पोर म्हटला, जसं काय प्रभू त्यांचाच होता, माझा नव्हताच. मी त्यांना सांगितलं, मी प्रभूकडे अनेक महिने अनेक वर्ष प्रार्थना करून गुडघ्यावर येऊन मागितलं की नाव काय दे देतं ते योग्य आहे का. मी जेव्हा सुताराचं पोर हे नाव दिलं तर लोकांनी खूप चेष्टा केली माझी, पण त्यांना हे माहीत नव्हतं की त्याच्या माझ्या आधीच कुणीतरी त्याला सुताराचं पोर म्हणून हिनवलेलं आहे. मी तर त्याला सुताराचं पोर म्हणून हे चारशे सदुसष्ट पानामध्ये गौरवलेलं, तो सुताराचा पोर जगाचा तारणारा झाला असं माझ्या पुस्तकात आलेलं आहे. आणि ज्यावेळेला सरकारने याला अवॉर्ड दिलं त्यावेळेला सरकारने मला तो हा या एस टी बसमध्ये फ्री प्रवास आणि कुठल्याही सरकारी अतिथीगृहात फ्री राहणं वगैरे असं, आणि दहा हजार रुपयाचं त्यावेळेला, म्हणजे दोन हजार एकमध्ये दहा हजार म्हणजे जवळजवळ लाख रुपयाची किंमत होती ते. आणि त्यानंतर हे पुस्तक कॉन्टिनेंटल प्रकाशन जे अनिरुद्ध कुलकर्णी त्यांना खूप आवडलं आणि त्यांनी ते स्वतःहून प्रकाशित केलं. एक पैसा घेतला नाही माझ्याकडून. आणि त्याने मला हे सांगितलं, इंग्लिशमध्ये मला बोलले, Father Sunny let Brahmins in Poona Mumbai come to know Aniruddha Kulkarni is publishing Life of Christ Jesus.
प्रियांनो, पुण्यातल्या कॉन्टिनेंटल प्रकाशनने पुढाकार घेऊन सुताराचं पोर हे पुस्तक छापलं आणि त्याला महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट कादंबरी हा पुरस्कार दोन हजार एक दोन हजार दोन साली मिळाला. आणि त्याच्या आधी देखील सनी पाटोळे सर हे नाव कुठल्या ना कुठल्या पुस्तकामध्ये यायचं. सर, तुमचा साहित्याचा प्रवास कसा सुरू झाला हे आमच्या श्रोत्यांना थोडक्यात सांगा.
तसं एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ज्यावेळेला क्रांतीची संवत्सरी साजरी केली गेली त्यावेळेला मी सेंट जॉन स्कूलमध्ये होतो. तेव्हा शाळेतून सगळ्या महाराष्ट्रातून साहित्य जमवलं होतं, जमवलं गेलं.
एकोणीसशे सत्तावन्न,
हां, अठराशे सत्तावन्नच्या स क्रांतीचा सेंचुरी म्हणून
अच्छा, अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीचा लढ्याचा एक शताब्दी वर्ष म्हणून,
शताब्दी वर्षामध्ये. त्यावेळेला मी मला सुभाषचंद्र बोस हे माझे फार आवडते नेते होते. त्यांचे फोटो, त्यांच्यावरच्या कविता, त्यांचा झालेला मु अपघात वगैरे याच्यावर बरंच मोठं साहित्य केलं होतं आणि खूप मोठ कविता केली होती.
म्हणजे तुम्ही कविता केल्या तर त्यांच्यावर सुभाषचंद्र बोसांच्या.
येस. आणि ते एस पी कॉलेजमध्ये बरेच जवळजवळ दहा दिवस ते प्रदर्शन चालू होतं.
हम्म.
त्याच्यावरून मला कळालं की मी लिहू शकतो.
हम्म.
आणि त्याच्या आधीसुद्धा एकोणीसशे त्याच्यानंतर अठ्ठावन्नमध्ये रम रमाबाई मुक्ती मिशनचं त्यांचीसुद्धा संवत्सरी होती.
हम्म.
अठराशे अठ्ठावन्नमध्ये त्यां त्यांचा जन्म झाला होता.
हम्म.
एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मुक्तीने केडगावमध्ये खूप मोठं समारंभ ठेवला होता. ते समारंभाच्या दिवशी आम्हाला जाण्याचा योग मिळाला. म्हणजे त्यावेळेला मी बोर्डिंगमध्ये होतो, ते फादर रंगास्वामी होते, सरांना माहीत असेल. त्यांनी सहज विचारलं एका शुक्रवारी रात्री की उद्या तुम्हाला मी परवानगी देतो, उद्या रमाबाईच्या मुक्ती मिशनमध्ये मोठा सांगता समारंभ आहे, तुम्ही जाऊ शकता. त्यांना वाटलं कोणी जाणार नाही. आम्ही काही लोक सायकली घेऊन रमाबाई मुक्ती मिशनमध्ये गेलो. त्यांचा तिथं जे आम्हाला आढळलं आढळलं की आम्ही अनुभवलं, आशीर्वाद झालो, ते येताना मी मुक्तीचा निरोप म्हणून एक आर्टिकल लिहिलं होतं आणि ते ती माझी पहिली साहित्य कृती जी प्रकाशित झाली. रत्नाकर साळवे म्हणून ते मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, ते मुंबईमध्ये पोलीस युनिटवर होते, पण ते प्रेषित नावाचं मासिक काढायचे. त्या मासिकात ते छापून आलं. मला एवढा मोठा आनंद झाला, अरे मी मोठं साहित्यिक झालं, माझं साहित्य छापून आलं म्हणून. आणि ते रत्नाकर साळवे मला भेटायला आले. माझा पत्ता बोर्डिंगचा दिला होता मी. त्यांनी मला अर्ध्यात चड्डीत क्रिकेट खेळताना पाहिलं आणि ते अचंबित झाले. त्या सुद्धा केलं, अरे मला वाटलं सनी पाटोळे म्हणजे खूप मोठा माणूस असेल. सर मी अजून बोर्डिंगमध्येच आहे. त्यावेळेला मी नववीत असेल, कारण मी एकोणसाठला मॅट्रिक झालो, सत्तरमध्ये नववी दहावीत असेल.
मला आठवतं तुम्ही क्रिकेट बद्दल मागे पण बोलला होतात. क्रिकेट तुमचा आवड, क्रिकेट आणि साहित्य हे कसं काय मेळ कसा काय बसला? हा
माहीत नाही, मी टेलिफोन्सकडून खेळायचो त्यावेळेला. रोज सकाळी महाराष्ट्र क्लबवर नेट्समध्ये जायचो.
हा
त्यावेळेला काही हिंदू लोक होते, टेलिफोनची टीम होती जेव्हा ते, आणि त्यांचा कॅप्टन होता लेले म्हणून, ते पण ब्राह्मण. मला त्या दोघांची नाव होते, दोन भाऊ होते. ते विशेष करून सगळं पुणे टेलिफोनचं क्रिकेटचं कंट्रोलिंग, स्पोर्ट्सचं कंट्रोलिंग करायचे. त्यांनी जेव्हा माझी बॉलिंग बघितली तेव्हा त्यांनी मला टीममध्ये घेतले.
पुणे टेलिफोन्स कडून तुम्ही कसं काय खेळायला गेला?
मी त्यावेळेला पुणे टेलिफोन्सला कामालाच होतो, accounts of accounts office telephone revenue.
हा, पुणे टेलिफोन्सला कामाला होता.
आणि देवाने काय कृपा केली, आमच्या काळात इतकं सुरेख होतं, आम्हाला नोकरीसाठी अर्ज करायची सुद्धा गरज पडली नाही. एम्प्लॉयमेंटकडून मला कॉल आला आणि एक एकसष्ट ज्यावेळेला पुरा पूर येऊन गेला होता त्यानंतर त्या दोन महिन्यात मला या अकाउंट्स ऑफ टेलिफोन रेव्हेन्यूमध्ये रुजू व्हायचंच पत्र आलं. आमच्या काळात ती सुद्धा गरज नव्हती. आणि मग नंतर मी बँकेत लागलो ना, बँकेतले काही लोक माझी चेष्टा करायचे ना ख्रिश्चन म्हणून. मी एकटा ख्रिश्चन होतो. गद्रे, जोशी, वकील, धोंगडे या नावाचे माझे मित्र होते. त्यांना मी नंतर ट्रॅक द्यायला लागलो.
थोडक्यात सांगा.
सुरुवातीला मला असं वाटतं की माझं जे ख्रिस्तीपण आहे, माझा बाप्तिस्म, माझं दृढीकरण, माझं चर्चमध्ये जाणं, हे पुरेसं आहे मला स्वर्गात घेऊन जाण्यापुरतं.
हम्म.
आणि त्याच काळात मला डॉन्सनचं एक पुस्तक मिळालं वाचायला, Now and Near Future Prophesied. ते पुस्तक वाचून मला हादरा बसला. त्याच्यात त्यांनी लिहिलं होतं की प्रभू येशू लवकरच येणार आहे. त्यात त्यांनी सरळ लिहिलं होतं की बोलवलेले पुष्कळ आहेत पण निवडलेले थोडके आहेत. माझी खात्री झाली की निवडलेल्यामध्ये मी नाही आहे. त्यांनी सगळं दिलं होतं कसं तुम्ही प्रभूचा स्वीकार करायचा, कुठले कुठले वचनं वाचायचे, सगळं केलं तरी मला ते खात्री होईना माझी की मी त्याच्यात घेऊ गोवलेलं आहे म्हणून. पण पाच सहा दिवस मी त्या पुस्तकाशी झगडत होतो आणि तेरा जून या दिवशी अगदी रडून प्रार्थना करत असताना मला देवाने दाखवून दिलं की तुझ्यासाठी हे सगळं केलं येशूने. तुझे मी विचार करतो की माझे पाप आहे ते कुठे गेले, कोणीतरी माझ्याशी बोलत आहे, सनी पाटोळे तुझ्यासाठी हे कुणीतरी केलं, त्याचं नाव येशू ख्रिस्त आहे, तो वरसंभार मेला तर फक्त स्वीकारायचं.
कोणतं वर्ष होतं सर ते?
एकोणीसशे त्र्याहत्तर.
एकोणीसशे त्र्याहत्तर.
आणि हा हा दिवस सुद्धा मला आठवतो, तेरा जून एकोणीसशे त्र्याहत्तर या दिवशी. त्या
प्रियानो, आता सरांनी मेन्शन केलं, त्यांनी उल्लेख केला Australian missionary Don E Stanton, जे हैदराबादवरून मारानाथा रिव्हायवल क्रुसेड ही संस्था चालवायचे आणि त्यांचं पुस्तक संदेश त्यांचा इशारा प्रॉफिटिक अलर्ट. मला वाटतं सर त्या प्रॉफिटिक अलर्ट ह्या मासिकाचं तुम्ही भाषांतर करायचं, संपादक होता सर, राईट?
मी संपादक होतो, मराठी संपादक होतो. येस. त्यांचे दोन तीन म्हणजे बरेच पुस्तके केली, पण सगळ्यात हे होतं नाव आणि दुसरं इस्रायल अंजिराचं झाड, इस्रायल अंजिराचं झाड.
हा,
म्हणजे मी अनेक ख्रिस्ती घरात प्रार्थना करायला गेलो तर ते सांगायचे एवढून, अगं इस्रायल अंजिराचं झाड आलं.
Now and near future prophesy. मला वाटतं मी पहिल्यांदा तुमचं नाव त्या पुस्तकावर वाचलं, मराठी पुस्तक होतं आता आणि नजीकचा भविष्यकाळ, बरोबर?
येस येस.
तर तिथपर्यंत तुम्ही आलात, पण त्यानंतर मग हे जे साहित्य आता आमच्या हातामध्ये आहे, वेगवेगळे पुस्तक आहेत आणि त्यामध्ये मुक्तिदाता मोशे आहे, अब्राहम पितामह आहे किंवा योहान आहे आणि अलीकडच्या काळातलं इस्रायल पॅलेस्टीन संघर्षावरच कॉन्टिनेंटलनीच प्रकाशित केलेलं ही भूमी नक्की कुणाची हे पुस्तक आहे. हे सगळे पुस्तकं लिहिण्याची प्रेरणा पाटोळे सर मी विचारतो ती आली कशी काय?
मला स्वतःच्या जीवनावर असं वाटायचं की लोकांना बायबल फक्त माहीत आहे उत्पत्ती आणि प्रकटीकरण, मधली पुस्तके काढायला लावले तर त्यांचं गोंधळ होतं, सापडत नाही. तर ते सगळं वाचकांपर्यंत पोहोचण्याकरता नवा काळातला, सुरुवातीला जुन्या काळातला जो मूळ पुरुष अब्राम, त्यानंतर मोशे यांचं जीवन लोकांसमोर आणावं आणि त्यानंतर प्रभू येशू. अर्थात माझी सगळ्यात पहिली कादंबरी झाली या क्षे ह्याच्यातली सुताराचं पोरी. त्यावेळेला मी देवाकडे मागितलं की मी त्यावेळेला घाबरून गेलो, म्हणजे सैतानाने मला इतकं अशक्त केलं की Sunny Patole wretched person writing about Christ Jesus, only John, Mark, Luke, Jaw आणि they can only write about Christ Jesus, not a wretched person Sunny Patole. मी रडलो, मला खूप अशक्त केलं की तरी दिवस मी प्रार्थना केली आणि मी देवाला मागितलं की देवा तुझी जर इच्छा असेल मी खरंच लिहावं तर मला आधी तू कौल दे. अर्थात देवाला असं आपण मागणं योग्य नाही की तू हे केलं तर मी ते करेल, हे करणं योग्य नाही. देव त्याच्या इच्छेने सगळं करून घेतो. तू मला संधी दे एकदा त्या भूमीवर जाण्याची, तू भूमी पाहण्याची, आणि त्यावेळेला मी समजून घेईल की तू मला हे पुस्तक लिहिण्याची परवानगी दिली. आणि आश्चर्यकारकरित्या देवाने मला त्या भूमीवर नेलं. कदाचित मी पहिला मराठी माणूस मी दाव्यासह म्हणतो की मी त्या भूमीवर गेलेला पहिला मराठी माणूस असेल. त्या त्यावेळेला तुमच्या लक्षात नसेल, भारतीयांच्या पासपोर्टवरती स्टॅम्प यायचा, Israel and South Africa banned. Israel because we were not having any political relationship with Israel. ती मोरारजी देसाईच्या नंतरच आली झाली. आणि साऊथ आफ्रिका अपार्थाईड, ते वर्णद्वेष करत होते म्हणून त्यांच्यावर भारताचा संबंध होता. अशा परिस्थितीत मला जॉर्डनपर्यंत जाण्याचा प्रश्न प्र प्रसंग मिळाला. तिथे मी बरेच वर्ष होतो, बरेच महिने होतो आणि तिथून मी माझा पासपोर्ट सबमिट करून इस्रायलचा पासपोर्ट घेतला तिथे, कारण मला पाच वर्ष माझ्या कंपनीने वर्कर्स फी भरली होती, स्टाफची फी म्हणजे भरत होती, त्यामुळे त्यांना ते मला अडवू शकले नाहीत. आणि मग मी इस्रायलमध्ये गेलो आणि या सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि त्या मला जिवंत वाटलं की जे वचन मी वाचत होतो ते आता जिवंत होते असं वाटलं मला, माझ्याबरोबर जिवंत बोलत आहे. आणि म्हणून मग मी आल्यावर हे पुस्तक लिहायला सुरुवात केली.
तर गेल्या आठवड्यामध्ये सलाबतपूर तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर या ठिकाणच्या संत एडमंड चर्चचा एकशे एकोणतीसावा वाढदिवस झाला आणि त्यानिमित्ताने मी एक व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओमध्ये तुमच्या वडिलांच्या नावाचा उल्लेख मी केला, कारण ते मला आठवत नाही किती साल, तुम्ही सांगू शकाल की त्या ठिकाणी सलाबतपूरच्या मंडळीमध्ये पाळकत्व त्यांनी केलं आणि त्यानंतर तुमचा फोन आला, मला फार आनंद वाटला. तर सलाबतपूरचं आणि तुमचं कनेक्शन कसं काय ह्याविषयी थोडं सांगाल का?
एकोणीसशे एक्केचाळीस साली माझा तिथे जन्म झाला.
कुठे?
मग चला, माझे वडील त्या त्या काळी एकोणीसशे वीस बावीसमध्ये ब्रिटिशांची मॅट्रिक्युलेशन पास झाले होते.
सलाबतपूरमध्ये.
त्यांनी टीचर डिप्लोमा केला आणि ते Saint Xavier school, not Xavier, Saint Xavier school तारापूरमध्ये आहे, तिथं ते टीचर होते.
हा, तारकपूरमध्ये. हा
माझ्या सगळ्या भावांचा जन्म, भावा बहिणीचा जन्म त्या टीचर्स क्वार्टरमध्ये झाला. तीन रूमचं ते क्वार्टर होतं, मध्ये मी जाऊन एकदा बघून आलो होतो.
हा
त्याच्यानंतर त्यांना स्पिरिच्युअल कॉल आला आणि ते ना नाशिकमध्ये, त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे नाशिकमध्ये डिव्हिनिटी स्कूल होतं, त्या डिव्हिनिटी स्कूलमध्ये त्यांना ट्युटर म्हणून कॉल आला.
हम्म.
ट्युटर ही फार मोठी पदवी होती, प्रिन्सिपलसारखी वगैरे. आणि तिथे त्यांनी डिव्हिनिटी केलं, बिशप कॉलेजमधून त्यांनी बी डी केलं त्यावेळेचं आणि ते पाळक झाले. पाळक झालं, त्यांची पहिली पोस्टिंग सलबतपूर होती.
हो हो, पहिली पोस्टिंग सलवतपूरला.
येस, त्यामुळे माझ्या बाकीच्या भावांचा नगरला जन्म झाला, ते नगरी झाले आणि मी सलबतपूरला झालो, पण मी सलबतपुरी झालो.
कारण कारण सलवतपूरच्या मंडळीचा जो इतिहास लिहिला गेलेला आहे त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे आणि मंडळीला फार आनंद झाला, कारण की पूर्ण वेळ पाळक आम्हाला लाभले असं आमच्या स्मरणिकेमध्ये, त्या सलाबतपूरच्या चर्चा स्मरणिकेमध्ये लिहिलेलं आहे.
येस. आणि जेव्हा त्यांना निरोप देण्यात आला तेव्हा भारतात अख्खं गाव त्यांना सोडवायला वेशीपर्यंत आलं.
आणि एस टीमध्ये बसायला आले. तिथून ते नाशिकला आले.
हा, नाशिकला त्यांची बदली झाली. मला मी वाच माझ्या वाचण्यामध्ये ते आहे.
हां, त्या
आणि असा एक किस्सा सांगितला जातो की अं, पाटोळे सरांच्या वडिलांची ज्या वेळेला पाळक म्हणून सलबतपूरमध्ये होते आणि तिथून बदली झाली नाशिकला, त्यावेळेला सगळं गाव सोडवायला आलं हे तर पाळक साहेबांनी सांगितलंच, परंतु त्याबरोबर एक मुस्लिम गृहस्थ गावामधले आले आणि त्यांच्या हातामध्ये हात घेऊन पादरी साहेब तुम्ही सोडून चाललात म्हणून ढसढसा रडले, असा उल्लेख अं, लिखाणामध्ये आहे. तर
आम्हाला अनाथ करून चालला तुम्ही असं म्हणाले, आम्हाला अनाथ करून चालला तुम्ही असं तो मुस्लिम गृहस्थ म्हणाला.
हा, काय आम्हाला अनाथ करून चालला. म्हणजे ती प्रभू येशू ख्रिस्ताची जी प्रीती आहे त्यांच्या अंतःकरणामध्ये होती आणि तीच तुमच्यामध्ये भरली आणि त्या प्रीतीस्तव तुम्ही अं, देवाच्या लोकांचं अशा प्रकारे साहित्याच्या द्वारे सेवा करत आहात. तुमच्या कुटुंबाविषयी बोललात तुम्ही, तुमचे भाऊ वगैरे, त्याविषयी थोडक्यात काही सांगाल का कुटुंबाबद्दल?
आम्ही आम्ही चार भाऊ तीन बहिणी. आता तिघी गेल्या प्रभूकडे. आता एकच माझा मोठा भाऊ जिवंत आहे, एडविन पाटोळे म्हणून. तो कदाचित मी आज चौऱ्याऐंशी वर्षाचा आहे, तो अठ्ठ्याऐंशीच असेल. त्याच्यामध्ये माझ्यामध्ये एक बहीण होती. कदाचित तुम्ही जर सेंट मेरी चर्चला जात असाल, माझे मोठे भाऊ तुम्हाला माहीत असेल, मेरी पाटोळे आणि चार्ल्स पाटोळे, ते त्या चर्चला नेहमी येते.
हम्म.
तो ती जरी इंग्लिश चर्चला जायची तरी ते माझा भाऊ मात्र मराठी चर्चला जायचा. त्याच्या मुली रेखा आणि अनिता त्या दोघी गाणं वगैरे गायच्या. रेखा आता डी वाय पाटील कॉलेजच्या बी एड कॉलेजची प्रिन्सिपल आहे. त्या
तर तुमचे भाऊ एडविन, चार्ल्स आणि हा, मग तुमचं नाव सनी असं वेगळं नाव कसं काय?
आणि धाकटा बाबा म्हणून आम्ही, त्याचं नाव मॅन्युअल होतं. यांनी ते मिशनरीने ठेवलं.
सनी.
हां, क्लेमंट माझं सांगितलं ना, माझे वडील अल्मनाक वापरायचे एस पी जीचं, अँग्लिकन चर्चचे.
हम्म हम्म
ते तेवीस डिस तेवीस नोव्हेंबरला रोमचा जो बिशप आहे क्लेमंट, त्याचा वाढदिवस होता, त्यामुळे त्यांनी माझं नाव क्लेमंट ठेवलं.
हा, हा,
ते रोमचे बिशप बहुतेक पंच्याऐंशी ते नव्वद या काळात, इसवी सन पंच्याऐंशी नव्वद या काळी क्लेमंट नावाचा बिशप होता.
हा.
मी त्या दिवशी जन्मलो, त्यामुळे त्यांनी माझं नाव क्लेमंट ठेवलं.
प्रियांनो, तेवीस नोव्हेंबर रोजी रोमचे बिशप क्लेमेंट यांचा जन्म झालेला होता आणि पाटोळे सरांच्या वडिलांचा अभ्यास असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत होत्या आणि त्यांच्या नावावरून सरांचं नाव क्लेमेंट ठेवलं गेलं. परंतु नंतर क्लेमेंटपेक्षा आज तुम्हाला संपूर्ण ख्रिस्ती जगतामध्ये सनी पाटोळे ह्याच नावानं ओळखलं जातं.
त्याचं गंमत अशी झाली, क्लेमेंट नावाचं स्पेलिंग, क्लेमेंट नावाचं spelling C L M N T आहे. मराठी लोक जेव्हा करायचे ना ते K L M N T करायचे, किंवा उच्चार करताना सिलेमेंट करायचे. त्यामुळे तो घोटाळा होऊ नये म्हणून मला पासपोर्ट ऑफिसने सांगितलं की तुम्ही क्लेमेंट नाव काढून टाका आणि सनी पाटोळे लावा. त्यामुळे मी ते सनी पाटोळे केले.
तर सर मला सांगा की आता सध्या काय चालू आहे तुमचं?
सध्या साहित्याबद्दल काय लिखाण किंवा कुठली गोष्ट किंवा येऊ घातलेली पुस्तकं काय आहेत का, आमच्या श्रोत्यांना जरा कळू द्या.
हो, ही ही एक कादंबरी आहे, ती प्रकाशित व्हायची, सेक्युलर आहे ती, सेक्युलर आहे.
ओके, कारगिल एकोणीसशे पासष्ट, मला वाटतं ह्याची डमी प्रत तुम्ही मला दिली होती आणि मी ते वाचलेली, अतिशय सुंदर आहे.
येस येस.
सांगा याच्याविषयी थोडक्यात.
तर ही कादंबरी मी माझ्या जीवनामध्ये दोन वेळेला असा प्रसंग आला की रोज सकाळी, त्यावेळेला जनता एक्सप्रेस होती, सिंहगड नव्हती, जनता एक्सप्रेसने मी मुंबईला जायचो, रात्री परत यायचो. त्यावेळेला माझ्या आणि आम्ही शिवाजीनगर पुणे स्टेशनला तुम्ही जर डेली जाणार असाल तर शिवाजीनगरचा डब्बा पुणे स्टेशनवरून निघाल्यानंतर काही काळात उघडला जातो. तर आम्ही जे त्या डब्यात बसलो असतो ते त्या पहिला जो ब्लॉक आहे तो रिझर्व करायचो आमचे सगळे मित्र म्हणून, मित्रांबरोबर. कोणी बँक ऑफ इंडियामधलं होतं, सेंट्रल बँकेतलं होतं, कोणी एक एक्साईजमधले कस्टममधले ऑफिस होते घातडे नावाचे. तर ते त्यांनी मला एकदा विचारले की आपला सगळ्यात जवळजवळ चार ते पाच तास प्रवास गाडीतच जातो, तुम्ही लिहित का नाही? त्यांनी मला सांगितलं म्हणून मी लिहायला सुरुवात केली आणि त्या वर्षभरात माझं एक तीनशे तीस चाळीस पानाचं हस्तलिखित लिहून तयार झालं होतं.
मी ते हस्तलिखित वाचलेलं आहे कारगिल या विषयावर.
येस.
इतके ट्विस्ट आणि टर्न्स आणि इतका सस्पेन्स, मला वाटतं माझ्या पत्नीने आणि आम्ही दोघांनी मिळून वाचलं, इतके चित्रपटात देखील मिळणार नाहीत इतके त्याच्यामध्ये ट्विस्ट आणि टर्न्स आहेत. लवकरच ती कादंबरी आपल्यापर्यंत येणार आहे. कारगिल एकोणीसशे पासष्ट, सनी पी पाटोळे. आपण जरूर ही कादंबरी वाचावी. सर, माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे की आज ख्रिस्ती जगतामध्ये ख्रिस्ती तरुण किंवा नवीन नवोदित ख्रिस्ती साहित्यिक जे कविता करतात, साहित्य लिहितात किंवा जे काहीच करत नाहीयेत,